तर हा विट्याहून रस्त्याला लय जणांचा प्रश्न असा आहे की कुठल्या साईडला दुकान आहे म्हणून, तर विट्याहून मायणीकडे जाताना डाव्या हाताला आपलं दुकान लागते, डाव्या हाताला आहे. आणि तसंच ही मायणीहून इष्टी ते मायणीहून हे दुकान, आणि असंच विट्याकडे गेलं तर उजव्या हाताला आहे. आजूबाजूचा परिसर थोडा दाखवा हो, काहीतरी असं म्हणायला लागले ते सारखं एका जागेचं काय दाखवत आहे. तर बघू शकता दुकानाच्या बाजूला असं थोडंफार दुकान आहे, ती बंद आहे ते. पलीकडे पण दुकान आहे एक मोठं किराणा मालाचं आहे. आणि रस्ता इष्ट्या वगैरे चालल्या त्या. आणि डायरेक्ट असंच समोर हे दुकान, पुढं हायवे आणि समोरचा पॅलेस टोटल मोकळा आहे, असं काही तिथं नाही, घरबीर आहे ती थोडी. तर अशा प्रकारे आपलं आजूबाजू ही लोकेशन आहे. तर असं मायणीनं येत आहे, इथनं एक निवरील रस्ता वळतो गार्डीमध्ये आणि लिंबा झाड पुढं असंच उजव्या हाताला आपलं दुकान आहे, बघू शकता. असा विषय आहे इथं. आजूबाजू लोकेशन दाखवा म्हणलं तर बऱ्यापैकी मी एखादा एखादा दाखवत असतो. बाजूला एक बिल्डिंग आहे, हे आपलं दुकान आहे. आणि पार्किंगसाठी टोटल केवढा मोठा पॅलेस आहे बघू शकता. हे दोन्ही पण गाड्या आपल्याच आहे ती. आणि असं समजा एरिया फुल पार्किंगसाठी मोकळी सोय आहे. मस्तपैकी असं बसायचं इकडे इकडे सोय आहे, इकडं आहे आणि आपला सेटअप. आणि असं फ्रंटनं दिसत हल्लास, एवढाच विषय. अवश्य भेट द्या, आम्ही वाट बघत आहे.